घटस्फोट हा महत्वाचा आणि सामाजिक विषय घेऊन हे नाटक आधारित आहे घटस्फोटाचं प्रमाण आणि त्यानंतर होणारे नात्यांमधले नात्यांमधले होणारे मतभेद याबद्दल बोलणारं हे नाटक आहे तर नेमकं काय वाटतंय की समाजाकडून या नाटकाने काय घ्यावं समाजाकडनं हीच अपेक्षा आहे की त्यांनी थोडा तरी बोध घ्यावा घेणार नाहीत प्रत्येकाला वाटतं आपण जे करतो तेच करेक्ट असतं पण बारीकसा बोध जरी घेतला आणि त्यांच्या वडिलांनी म्हणजे मुलाकडच्या आईवडिलांनी किंवा मुलीकडच्या आईवडिलांनी जरा हे नाटक बघितलं आणि समजावून सांगितलं ना त्यांना जर हो का असं काही कॉन्फ्लिक्ट होत असेल तर त्याचे दुष्परिणाम पुढे काय होतात हे कोणीतरी मोठ्याने सांगितल्याशिवाय मोमेंट त्या मोमेंटला त्यांना त्या कपलला कळत नाही म्हणून सगळ्यांनीच ते बघायला पाहिजे मी तर म्हणेन नवीन लग्न झालेले आहेत ना त्यांनी तर मुद्दामून बघायला पाहिजे आता नवीन लग्न झालेले ह्या नाटकातलं घटस्फोट ऐकून बायको नवरयचं हो तिकीट नका काढू लगेच उद्या घटस्फोट यायचं आहे का तर ते असं होऊ शकतं पण हे बघितल्यानंतरच लोकांना कळेल की हा विषय काय आणि ह्या विषयाचा स्वतःवर काय परिणाम करून घ्यायचं आहे म्हणजे त्या स्टेजला असणारे नॉर्मल कपल जे असतात ते असा विचार कधीच करणार नाही आणि जुनी लोक आहेत तर ती घटस्फोटाविषयी तर कधीच विचार केलेले नाही रेअर घटस्फोट झाले असतील पण तरुण पिढी जी आत्ताची आहे त्यांना या हे नाटक बघून खूप विचारपूर्वक ते पावलं टाकतील ह्याच्या आणि मला वाटतं प्रत्येकाने स्वतःसाठी जगणं थोडं कमी करून दुसऱ्यासाठी जगायचं ठरवलं तर या गोष्टींचं प्रमाण आपोआप कमी होईल आणि ज्यांना मी किंवा माझं आणि मी गोष्टी असतील शक्यतो लग्न वगैरे हे विषय करावे कारण एकदा लग्न म्हणलं की दुसऱ्यासाठी जगणं आलं स्वतःच्या गोष्टी सॅक्रिफाईस करणं आलं आणि ते तुम्हाला या नाटकात बघायला मिळेल की एक नातं जेव्हा दुसऱ्या नात्यासाठी गोष्टी सॅक्रिफाईस करतं आणि सगळ्यांच्या चांगल्यासाठी काहीतरी निर्णय घेत तेव्हा कसं एक छान कुटुंब उभं राहतं हे तुम्हाला या नाटकातून बघायला आणि मला असं वाटतं ना की लग्न म्हटलं ना की थोड्याशा ऍडजस्टमेंट असतात म्हणजे कुठलाही माणूस परफेक्ट नसतो की मी परफेक्ट नाहीये किंवा माझा नवरा हो परफेक्ट नाहीये पण पर आपण थोड्याशा ऍडजस्टमेंट केल्या ना की कधीतरी मी ब, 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 एक पाऊल मागे घेते कधीतरी एक एक पाऊल त्याला पुढे घेऊ देते तर ह्या गोष्टी जर का आताच काय झालं सगळ्यांना इन्स्टंट पाहिजे असतं म्हणजे नाही चाललं तर वेळ नसतो द्यायचा त्यानं नाही चाललं ना चला आता आपण वेगळे होऊया तर हे पूर्वीच्या रिलेशनशिप्स मध्ये नव्हतं एकमेकांना समजून घ्यायचे की ठीक आहे माझे जे काय मायनस पॉइंट्स आहेत ते ते ऍक्सेप्ट करायचा नवरा त्याचे मी करायची पण चांगले पॉईंट पण आहेत ना त्याच्याकडे मग कधी कधी दुर्लक्ष केलं फास्ट त्याच्यामुळे कुठे ते मला असं फास्ट झालेलं आहे म्हणून याची गरज जास्त आहे हा वेळ मिळत नाही हे कपल जे आहे आमच्या नाटकातलं देशपांडे आणि सुशीला देशपांडे हे कपल बघून प्रेक्षकांना कळेल की जेव्हा एखादं कपल स्वतःच्या सगळ्या गोष्टी सोडून पुन्हा एक दुसरा निर्णय घ्यायचं ठरवतं आपल्या मुलांच्या सुखासाठी तेव्हा ते कुटुंब कसं उभं राहतं कारण ते स्वतःच्या सुखाचा विचार नाही करतात आपल्या मुलांचा विचार करतात आणि मग ते छान एकमेकांची कसं जुळवून घेतात या वयात सुद्धा लग्न करायचा निर्णय घेऊन कसं छान एकमेकांची जुळवून घेतात छोट्या छोट्या गोष्टी घडतात त्या एकमेकांना कशा समजावून सांगतात कसं समजून घेतात हे या नाटकात तुम्हाला बघायला मिळेल खरं तर

हे नाटक त्या लेखकाचं पहिलं आहे पहिलंच त्याचं नाटक आहे त्यांनी लिहिलं होतं भरपूर लिहिलं होतं खूप मोठं नाटक लिहिलेलं होतं ते मी छान एडिट करून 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 आणि छान मुळात कास्टिंग खूप उत्तम झालं या नाटकातले जे कॅरेक्टर्स आहेत हे दोघे ही दोन्ही मुलं इतकं परफेक्ट अप टू द मार्क कास्टिंग झालेलं त्यामुळे ते परफॉर्म होत आहे पण ते करण्यापूर्वी हे सगळे जमवण्या म्हणजे ही सर्कस प्रोड्युसरनी जमवण्यापूर्वी त्या स्क्रिप्टवर मी आणि लेखकांनी खूप काम केलं काय हवं आहे काय नको काही आउटडेटेड गोष्टी होत्या की ज्या लोकांना नाही ते तिथे रे बाध्यकाला पुढे सांगा अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या तर त्या सगळ्या एडिट करून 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 ह्याना छान वाचून दाखवून आणि मग ते जेव्हा त्याचं वाचन मी केलं तेव्हा मग ते स्टेजवर उभं राहिल्यानंतर मग काय बारीक सारीक इकडे तिकडे इकरे होतच पण बेसिकमध्ये ते नाटक आणि ते झाल्यानंतर मेन करणार कोण तर आमचे निर्माते त्यांना ते आवडायला पाहिजे ना पण पहिल्या मध्येच त्यांनी मला फर्स्ट ऍक्ट झाला म्हणजे पहिला अंक झाल्यानंतर सांगितलं राजन तुम्ही पुढे जा दुसरा अंक आहे नाही आम्हाला खूप आवडलेला तुम्ही कामाला लागा तर ते असे निर्माते म्हणजे माझ्यावर खूप विश्वास असलेले कारण याच्यावर काम खूप या नाटकावरती नुसतं नाटक आवडलं त्यांनी आणलं आणि आम्हाला आवडलं असं नव्हतं आणि हा विषय आता चालू आहे की आपण बघतो की घटस्फ हे मोठ्या प्रमाणात होतात आणि जसं आदितीने म्हटलं तसं की एक पाऊल मागे आणि एक पाऊल पुढे कोणी घ्यायचं हा एक इगो राहतो शेवटी एक ऍडजस्टमेंट आहे शेवटी दोघांनी तो संसार करायचा पण आता असं झालंय का एक विषय थोडासा असला तरी तो खूप मोठा होतो मग कोणतरी एक मोठा करतो आणि मग तो अजून दुसरा पण मोठा करतो त्याच्यातून म्हणजे एकदा लग्न झालं की तीन महिन्यांनी चार महिन्यानी घटस्फोट हे प्रमाण वाढले आणि हे जेव्हा नाटक आलं तेव्हा असं मला वाटलं की हा खरंच विषय आता घेण्यासारखा आहे पण हे नाटक नुसतंच वाचलं आम्ही त्यांनी वाचू लागलं आणि आम्ही वाचलं घेतलं असं नाही त्या नाटकात खूप काम केलं प्रचंड काम केलं तेव्हा हे नाटक उभं राहिलं आणि ते काम करतात नाटकात ते एकदम झोपून करतात नाटकावर कारण माझं प्रपोजल पण असंच नाटक झालं तेव्हा ते एक चांगली कलाकृती लोकांच्या समोर येते त्यांचं म्हणणं ना असं नाही किंवा त्यांच्या एकंदर मी बघितलं की ते करतात ते मनापासून आणि झोकून देऊन करतात तेव्हा ते लोकांना आवडतं एक, एक, गे गे एक, एक आता आपलं नाटक सुद्धा एक प्रेक्षक सुद्धा वेगवेगळ्या दिवशी येतो की एकदा विषय आवडला एकदा सेटिंग आवडलं पण सायलेन्स असतो की दुसरा अंक होईपर्यंत प्रचंड म्हणजे आता सुद्धा मला बऱ्याच लोकांनी सेटलन्स एक अंक बघितल्यानंतर कल्पना येत नाही की दुसरा अंक असा होतो आणि प्रत्येकाने बरं आर्टिस्टनी पण खूप मेहनत घेतली मग तसं आमचं नेपथ्य किंवाच गोष्टी खूप सुंदर झाल्या बाकीचा स्टाफ जो असतो तो जर का नीट नसेल तर शिप नीट नाही जा तर ती दुबईची आहे तो, तो एकटा माणूस नसतो तिथे एकटा माणूस सुरुवात करतो पण ह्या सगळ्यांची साथ असेल ना सगळ्याच डिपार्टमेंटची जसं कल्पनाताई ताई म्हणाल सेटिंग म्युझिक लाईट या सगळ्याचं जेव्हा कॉर्डिनेशन नीट होतं आणि ते, जे ते प्रॉपरली जेव्हा एक्झिक्यूट होतं तेव्हाच नाटक तुमच्या प्रेक्षकांच्या अंगावर येतं आणि त्यांना ते भाव होतं आणि ते नाटक नेहमीच म्हणजे माझी माझं नेहमी म्हणणं असतं की ते लोकांना बघताना हे घरात चाललंय सेट बनवलं आहे आणि एका स्टेजवर आम्ही बघतोय अशी कोणाची रिॲक्शन येत नाही शक्यतो त्यांना वाटतं आम्ही हे कोणाच्या तरी घरातच बघतोय नाटक तर ही माझी आहे ए डिरेक्टर म्हणून बऱ्यापैकी खासियत आहे की ते लोकांना वाटतच कामा नाही की हे आपण चार भिंतीत कुठेतरी बाहेर बघतो नाही समोर लोक विसरतात यांची खासियत आहे प्रत्येक नाटकात काहीतरी वेगळेपण असतं प्रपोजल मध्ये ट्रेन आली ते लिफ्ट आपल्या नाटकात लिफ्ट आहे आणि प्रकार म्हणजे लिफ्ट समोरून बघताना खरंच छान वाटत स्मूथली ती ऑपरेट होते खूप छान म्हणजे त्याचं क्रेडिट जात आपल्या नेपथ्य तिथे पण त्यांचा तो ते ऑपरेट करणारे नसतील ना व्यवस्थित नाही त्याच्यामुळे ते खूप क्रेडिट पावसाळ्यात आमची लिफ्ट बंद होते कारण सगळं पाणी नाही साठत लाकूड फुटत दरवाजे उघडत नाहीत बंद होत नाहीत मग आम्ही ना तिथे बाहेर पाठी लावायचं ठरवलं लिफ्ट बंद होत ते होतं पण अशी वेळ आलेली नाही पण ते खूप आमचा तो इकबाल नावाचा पोरग आहे ते खूप छान आवड घटस्फोटासारख्या संवेदनशील विषयावर काम करताना कधी कर असं भावनिक तडपण येत कोणाकडून तुम्हाला असं काही वाटतं की आपल्या भावना दुखावल्या जातील किंवा प्रेक्षकांमध्ये असं काही खरं ते प्रेक्षकांना येणं अपेक्षित आहे आम्हाला भावनिक तडपण कारण हा विषय इतका संवेदनशील आहे की त्याचा खरच प्रेक्षकांच्या मनावर थोडासा परिणाम व्हावा ही आमची इच्छा आहे जर कोणी असे बसलेले असतील की जे विचार करत आहेत की आपण असं करू तर त्यांनी तो विचार बदलावा त्याच्या ते, पलीकडे आम्ही कलाकार म्हणून काय करू शकतो हे जर आम्ही कोणासाठी करू शकलो कारण आम्हाला असाही अनुभव आलाय की इंटरव्हल मध्ये एक काका आले होते एकदा आणि ते फार थरथरत हो होते आणि ते बसले पाणी प्यायले आणि म्हणाले माझी सात वर्षाची मुलगी ओक्या माझी कोर्टात तारीख आहे तुमचं नाटक बघून मला असं वाटलं की मी हे आधी बघायला हवं हो होतं नाटक कदाचित आम्ही हा निर्णय घेतला नसता तर हे जर प्रेक्षकांना फील झालं तर कलाकार म्हणून आमच्यासाठी दुसरं काय असणार पण हे नाटक आपण करतोय पण असं म्हटलं जातं सुद्धा की आपल्याच इंडस्ट्रीमध्ये एंटरटेनमेंट इंडस्ट्रीज मध्ये जास्त होतात <laughs> <तें> <laughs> काय काय नाही खरं ना खर। सॉरी मी ब्रेक करतो मला वाटतं सगळीकडे होतं फक्त आपलं चर्चेत येतं कारण आपलं मीडियावर आपल्याकडे झालं की आपण ते मीडियावर दाखवतो म्हणून आपलंच जास्त होतं असं वाटतं पण कॉर्पोरेट मध्ये याच्यापेक्षा खूप जास्त होतं मला असं वाटतं की सर्वे केला होता त्याच्यामध्ये कॉर्पोरेट हे सगळ्यात जास्त आहेत की तिकडे जास्त प्रमाणात असे होतात पण ते कधी येत नाहीत लोकांसमोर त्याच्यामुळे पण मला असं वाटतं की हे क्षेत्र आपण आपणच त्याला असं कुठेतरी नाही कसं हे करतो आणि खूप लोकांना असं वाटत असतं की हे माझ्या घरात नाही व्हायला पाहिजे समोर झालं तरी चालेल दुसऱ्याच्या घरात झालेलं म्हणजे काहीना आनंद होतो सुप्त काहीना दुःख पण होत असेल पण ते माझ्या घरात नको असं प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाला वाटत असत ही गंमत आहे या नाटकाची सर आता संग्रामने सांगितलं तसं प्रेक्षकांकडनं काहीतरी अशी वेगळी प्रतिक्रिया वगैरे तुम्हाला आली आहे मला तर एक जण असं म्हणाले होते की ह्या याच्यामध्ये सुशिला आणि माझा नवरा तर त्या ह्याच्यात ते, ते म्हणाले की मी नवऱ्याच्या जागी आहे उलट झालं होतं की माझी बायको माझ्या बायको ती मला फिजिकली त्रास देते ती मला छळते इथे जसं माझ्या नवऱ्याने केलंय सुशिलाच्या नवरा नवरा जसा आहे माझी बायको असं करते मला मारते वगैरे किंवा माझ्यावर खोटे आळ घेते आणि आता तिने डिवोर्सची केस टाकली आहे आणि माझा मुलगा आहे तर मला फाईट करायचंय कि मला प्रूव्ह करायचंय की मी खरं आहे आणि ती हे सगळं खोटे आळ माझ्यावर टाकते सुद्धा होत झालेलं आहे ऑडियन्स मधनं होतं काय ना की ऑडियन्स मध्ये बऱ्याच वेळा बायका भरपूर असतात पुरुष असतात नॉर्मली पुरुष पुरुषाची नाटक बघताना रडण्याची खूप पुरुष जेव्हा आम्ही आता कर्टन कॉल घेतो ना ते अशी समोर येतात मी रडलो बघा अशी सांगणारे खरोखर इतके पुरुष आहेत बायका तर रडतातच पण पुरुष रडतात याचा आम्हाला ते म्हणाले आम्हाला आनंदही नंतर झाला पण ते बघत असताना ना आम्हाला मात्र रडायला ते हे नाटकाचा सक्सेस आहे लोकांनी रडण्यासाठी नाही तर एन्जॉय करण्यासाठी पार्लरच्या प्रयोगाला एक लेडीही भेटल्या होत्या मला आणि त्या म्हणाल्या होत्या की तुमच्या नाटकातली मी सुशिला आहे आणि माझा विनय आता दुबईला असतो असं त्यांनी मला पार्ल्याच्या प्रयोगाला भेटून सांगितलं सो पण असे येतात अनुभव की प्रेक्षक ते फील करतायत आणि खूप ज्यांना रिलेट होईल असे लोक येऊन बघतायत पण आणि एकही प्रेक्षक आतापर्यंत बोलणार नाही काय इतकं त्रास देणार एकही नाही प्रत्येकाची एन्जॉयमेंट ची व्याख्या वेगळी असते काही हास्य नाटक नाटक असतात ते खूप हसतात त्यातनं ते रिॲक्ट होत असतात काही जण अशी सिरियस टाइपची नाटकं बघताना सुद्धा रडतात ती सुद्धा त्यांची एंटरटेनमेंट आहे काही जणांचं डिवोर्स ज़ि� होऊन सेकंड मॅरेजला तयार नसतात हो तर मग अशा वेळेला असं पण आपण बघतो की सेकंड मॅरेज करून सुद्धा सक्सेस होऊ शकतो किंवा फॅमिली चांगली एक शकते पहिली फॅमिली अशी मिळाली दुसरी अशी मिळेलच असं नसतं ना पण पहिल्या ह्याच्यात ना त्या बाईला असं वाटतं की आता दुसरं नको करूया तर मला वाटतं हे नाटक बघून तो एक निर्णय करेक्ट आहे तुमचं सेकंड मॅरेज पण करू शकते प्रोव्हाइडे नीट शोधलं पाहिजे पण आज जे घडलं की एक मुलगी प्रेक्षकांमध्ये लहान मुलगी अनेक खर अनुभव येत असते हो पण क्षणात ते प्रेक्षकांमधल्या मुलीला शांत करून पुन्हा आपल्या भूमिकेत तुम्ही शिरलात हे फार न टाकलेले नाहीये मला था। हे असं बरेच वेळा घडत काही आर्टिस्ट असतात ना ते चिडतात घेऊन जा गेलं बाहेर असे आम्ही बघितलेले आहेत प्रेमाने सांगितलं ना तर ते लगेच घेऊन जा कारण काय नाही पाच मिनिटापर्यंत आम्ही ते सगळे ऐकत होतो त्या मुलं हा पण मला म्हणाल काका तुम्ही मग काय करायचं का पण नंतर नंतर मलाच इरिटेट झालं ते म्हणून मी आणि मला मुल ती मुलगी आणि तिचे आई वडील दिसत नव्हते कुठे ती मागेच बसली होती आणि तिकडनं ती पोरगी बोलत होती पण ते गेले होते आणि नंतर आले बघितले पण त्याला शांत झाली होती तिच्या आईने सांगितलं हीच ती ओरडत होती म्हणे असे खूप अनुभव येतात फोन वाचतात कित्येक वेळात दहा हजार वेळा सांगून सुद्धा आम्ही की फोन वाजवू नका तरी सुद्धा ते वाचियस आहे नाटका बाबतीत असं क्वचित होतं की एखाद्या नाटकाचं नाव बदललं जातं सो याच या नाटकाचं नाव सुद्धा आधी वेगळं होतं आणि त्याच्यानंतर महिनाभरानंतर बदलण्यात आलं सो त्यामागचं असं काही स्पेसिफिक रिझन होत किंवा हा नवीन नाव हे नवीन नाव ठेवल्यानंतर काही स्पेशल असं म्हणजे किंवा वेगळं काही इम्पॅक्ट तुम्हाला जाणवलंय हो हो हे नाव बदलल्यानंतर पण खूप लोकांनी आम्हाला विचारलं जे तू आता मला विचारलं तसं आधीच पण बरं होतं हे का पण हे आम्हाला जास्त हे पण जास्त चांगलं वाटतं पण काही जण आताही म्हणतायत ते मस्त होतं अरे हे कुठली पद्धत आहे प्रेक्षकांची <laughs> तर आता ही दोन्ही नावांच्या व्यतिरिक्त आणखीन एक तिसरं नाव काय आहे ना, ना सेन्सॉर बोर्ड हे तीन नावं बदलायला अलावकर तर आमची ऑलरेडी दोन बदलून झाली एकच बदलून झाली त्यामुळे आता आम्ही अजून एकदा बदलणार आणि त्याचं ते नाव आता डिक्लेअर नाही करायचं निर्मात्यांबरोबर बसवून ते फायनलाइज करायला त्याच्यानंतर ते, ते पण आम्ही बदलू पण घटस्फोट ह्या नावामुळे जर का काही तरुण लग्न झालेलं कपल असेल आणि ते घाबरून जात असेल तर ते नको आहे ते ती यायला पाहिजेत म्हणजे ते पुढचं डिसिजन कधीच घेणार नाही कारण त्या घटस्फोट शब्दामुळे असं वाटतं की खूप सिरियस नाटक असेल आणि बापरे कोण डोक्याला त्रास करून घेणार पण हे नाटक ना सिरियस नाहीये हे नाटक तुम्हाला खेळवून ठेवतं हो त्यात थ्रिल आहे पुढे काय घडणारी उत्सुकता वाटते तुम्ही हसता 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 डोळ्यातून पाणी येतं त्यामुळे तो सगळ्या भावनांचा कल्लोळ तुम्हाला अनुभवायला मिळतो प्रेक्षक म्हणून पण नावामुळे बऱ्याच असं वाटतं की हे सिरियस आहे किंवा बापरे कुठे जायचं आता दिवाळी असेल घरात असं वाटेल घटस्फोटाची गोष्ट बघायला कुठेच तर म्हणून आम्ही कदाचित निर्णय निर्णय घेऊ तिसरं नाव आम्ही म्हणजे कल्पना ताई विलासराव यांच्याशी बसून बोलून आम्ही ते पण लवकरच ठरवू पण याच्यामुळे प्रेक्षकांचा गोंधळ वगैरे नाही आम्ही काय करतो तुम्ही नीट जाहिरात बघितली तर आत्ताचं जे नाव आहे गोष्ट तिच्या घटस्फोटाची तिथे खाली बारीक असतं आधीच्या आधीच नाव नाही तर प्रेक्षक फसलाच आहे त्यांनी जर का ते वाचलं नसेल आणि तो बघायला आला आणि झाल्यानंतर जर का ते मारायला आले तर आम्ही ती जाहिरात ठेवली बघितलं होतं जाहिरात आम्ही ठेवतो बघायला नीट वाचा आणि नी या पण त्यांनी पुन्हा बघितलं म्हणून त्यांना उलट आवडेल वेगळ्या दृष्टिकोनातून मग ते त्यांना सांगत होत काय किस्सा घडला होता आता सांगत होतं की बघितलंय आम्ही ते घडलंय का असं एखाद्याला होऊ शकतं ना की ज्यांनी आधी या नावाने नाटक बघितलंय आणि त्याला कळणार नाही की त्याला वाटेल वेगळं नाटक आहे म्हणून आणि ते बघायला आले आणि अरे हे तर तेच नाटक आहे याचं नाव वेगळं दिसत आणि ते शेवटी भावना त्यांना येतं कामा की तुम्ही नाव बदलून बदलून तेच नाटक आम्हाला परत दाखवत तर असू शकतो एखादी नाटकाचा विषय काय मग पण गंभीर आहे अशा मध्ये लहान मुलांना घ्यायचंय आणि लहान मुलांनी खरं तर लाफ्टर काढलाय कशी निवड झाली लहान कलाकारांची सगळे सिरियल मध्ये काम करणार आहेत सगळे म्हणजे आता प्रोफेशनल मध्ये नाटकामध्ये नसतील पण ते बाकी ठिकाणी खूप काम करतात एकांकिकेमध्ये करतात त्यातच सगळे आले आम्ही सगळे एकांकिका स्पर्धेतनंच आलेलो गोष्ट मला जास्त नाटकच आवडतं कारण शॉट असतं ना hmm. <laughs> <laughs> <लिए करूशुते> <laughs> खूप सुंदर गाते तिच्या सोबत असे रॅन्डम गाणं वगैरे असं तुमच वेळेला की गाऊन दाखव वगैरे असं होतं पुन्हा नाही आम्हाला दिवसात म्हणजे आवाज चांगला आहे आवाज येण्यापेक्षा गाण्यात केली लता तीच पण खूप छान काम करत आणि प्रामाणिक रीती पोर आहेत काम करणं ही मुलं नाहीत पण हे तर प्रोफेशनली करतात पण ते सगळं आपलं

आणि मला असं वाटतं ना प्रत्येक प्रेक्षक त्याला वे, काहीतरी वेगळं मिळतं म्हणजे कोणीतरी आईशी रिलेट करत वडिलांशी करत ह्याच्याशी करेल कोणी शी करेल कोणी हिच्याशी करेल त्याच्यामुळे कोणाला काय मिळेल त्या ह्याच्यातनं ते सांगता येत नाही पण प्रत्येकाला काहीतरी ह्याच्यातनं मिळतच असत तुम्हाला सगळ्यांना तुम्ही पण अपील करा लोकांना त्याच्याच तू जे काही ठेवलं आमच्यावर बघा तुम्हाला प्रत्येकाला आपल्या कॅरेक्टरला काही सल्ला द्यायचा असेल तर तुम्ही काय देणार तुमच्या स्वतःच्या कॅरेक्टरला सल्ला तुम्हाला स्वतःला सल्ला द्यायचा आहे तुमच्या कॅरेक्टरला तर काय द्या काय उत्तम काम कर लोकांना तुझं काम ते कॅरेक्टर राजन तामाणे नसून तो काय नाव आहे माझं मनोहर मनोहर देशपांडे आहे असा लोकांना वाटू दे इतकं उत्तम काम मी करायला पाहिजे कमी पडत असेल पण ते प्रत्येकाने तसंच केलं ना तरी हा सल्ला त्या त्या स्वतःच्या कॅरेक्टरला वेळी म्हणजे मी तर राजन दादांबरोबर किती वीस वर्षांची होते वीस तेव्हा एका मी एकांकिकेत त्यांच्याबरोबर काम केलं होतं आणि आता इतक्या वर्षांनंतर मी आले मला असं वाटलं अरे आत्ताच तर आपली एकांकिका झाली आहे म्हणजे इतका काळ गेला जरी असला तरी मला अजिबात असं वाटलं नाही की मी इतक्या वर्षांनी त्यांच्याबरोबर करते असं वाटतं की सगळं आलं ऍक्च्युली मी पण वीस वर्षाचा असतानाच मन त्या वाऱ्याच्या पंधरा सोळा हो वर्ष झाली आणि त्यामुळे असं कधी वाटत नाही की म्हणजे ते घरातलेच वाटतात की आपल्या घरातले ते काका आहेत किंवा बाबा आहेत असंच ते मला राग घेणार नाही का डिरेक्टरला कोणी वाईट काम केलं तर तो येतो त्याने चान्स नाही दिला पण आता हे माझं जवळजवळ पंचेचाळीसावं नाटक आहे एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पंचवीस हे माझं मराठीतलं व्यावसायिक पंचेचाळीसावं नाटक ऍज अ डिरेक्टर म्हणून पहिलं माझं नाटक एकोणीसशे पंच्याऐंशी साली सविता दामोदर परांजके ते माझं पहिलं दिग्दर्शन व्यावसायिक व्यावसायिकमध्ये त्याच्यानंतर त्याच माझी पंचेचाळीस हे पंचेचाळीसावं नाटक आहे पण ते एवढ्या नाटकात तर सगळेच काही ग्रेट कलाकार नाही भेटले ना त्यामुळे जे वाईट करायचे त्यांना मी मला ना चार लोकांच्यात कोणाचा आर्टिस्टचा अपमान करायला नाही मी कोपऱ्यात घेऊन जातो त्याला आणि त्याला सांगतो की तू अत्यंत घाणकाम करतो ते फक्त त्याच्याच कानात जात त्यामुळे ते बसतं बरोबर त्याच्याकडे चार लोकांच्यात ओरडलं तर तो माझ्यावर डूक धरून बसणार त्याचा इन्सल्ट बाकीचे पण करणार पण असं नसतं छान प्रेमाने पण नेऊन आमच्या नाही आलं बाबा नाही फक्त म्हणजे मी आले ना ते सातवी इकडून म्हणतात अरे ते आज सातवी कारण तर ती नववीत आहे आणि दुसरी गोष्ट एक राजेंद्रांबरोबर काम करण्यात की कधी आम्ही जर त्यांना सांगितलं की बाबा दादा आपण असं काहीतरी करून बघूया का आहे तर त्यांचं कधीच काही म्हणणं नसतं ते हो असेल ना करून बघूया झालं चांगलं तर चांगलं आहे नाही तर नाही सांगतात काही दिग्दर्शकांचं असं असतं की नाही तुम्ही काही सजेशन नाही द्यायचे मी सांगेन ते करायचं पण ह्यांच्याकडे अजिबात नसतं नाही आवडलं तर ठीक आहे ना आपल्याला नाही पण आवडलं तर ते मान्य करतात हे खूप छान आहे उत्तम ऍक्टर असतात ना ना एक गोष्ट सांगितली <coughs> ना आप ले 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 की मला हे आवड गोष्टी करून दाखव की ज्याच्यातनं तुम्हाला पाहिजे ते घ्या असे हे काही जणांना दहा गोष्टी सांगून सुद्धा एक नाही असेही खूप ऍक्टर आता वरपर्यंत छान पोचलेले पण आहेत पण त्यांचं सगळ्यांच मी हे घेतलेलं माझ्या बघ खूप लोकांनी काम केले मला असं वाटतं घेतला पुढे जात ते कास्टिंग परफेक्ट केले तशी ते पुढे जात नाही रिडिंग मध्येच त्यांना तिथेच कळतं कुठे काय कुठे काय आणि किंवा बाकी त्यांना माहिती असते आणि अजून एक काय असतील परफेक्ट अजून एक त्यांच्या बाबतीत सांगायचं तर ते स्वतःवरती सॅटिस्फाईड नसतात कधीच एकतर एवढे वर्ष काम करून पण त्यांचं काम कुठेही ओल्ड स्कूल नाही वाटणार तुम्हाला की अरे जुन्या पद्धतीचं नाटक बसवलंय कारण ते रोज बसवतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांनाच ते आवडत नाही ते परत ते अपडेट करतात आणि ही खूप चांगली गोष्ट आहे म्हणजे की मी बसवलं हो म्हणजे हे मस्त आहे ते ते येऊन चार वेळा बदलून बघतात की नाही नाही हे जास्त बेटर वाटतं नाही नाही हे जास्त बेटर मला वाटतं तशा दिग्दर्शकाबरोबर काम करायला मिळणं हे ऍक्टर म्हणून भाग्य म्हणजे आम्ही तर किती बदललंय म्हणजे आम्हाला आठवत पण नाही पहिलं काय होतं बदलायचं रोज बदलाय हे कधीच कंटाळले नाही मला काय आवडायचं नाही सगळं बदलायला हे कधी दोघे कधीच कंटाळले किंवा कानात एकमेकांनी लोक आई कधी केलं सिन्सिअर ऍक्टर असतात ते पण त्यांना माहितीये बॅक ऑफ द माइंड काहीतरी आहे ते मग ते घेतात की मला मग मी कधीच बोलणार नाही तो बोलत पण किती गोड काम करते कि नाही हा आणि हे पात्र आमचं इवन लिफमान आमचा तो काय काम करतो इंग्लिश मध्ये बोलायला लागला हल्ली पूर्वी हिंदीत होता त्याला एक पाच प्रयोग आधी मी सांगितलं ये हे ना जे मजा येत नाही इंग्लिश मध्ये बोल मी काय बोल बोल काय ते मग हा पोचलेला गडी त्यांनी त्याने हे सांगितलं अशी अशी वाक्य बोल मग त्याला बिहारी केलं आता बिहारी बद्दल आणखीन सांगेल येईल सर दोन वेळा दुसऱ्यांदा आता नाव चेंज होत आहे नाटकाचं याचा जर सिक्वेल आला तर काय नाव ठेवाल अजून ह्याच सुचत नाही आम्हाला काय ना म्हणजे काय होईल की हा फॉरेन ला जाणार शेवटी काय होत हा जाणार आम्ही शांतपणे नाटकाचं खुनाच काही नाहीये तिथे खून आता खून झाला होता असं काही नाही हे नॉर्मल आहे आता तो फॉरेन कॉमन गोष्ट आम्हाला काय रहस्य विषय खूप काय मी रहस्यमय नाटक केली त्याच्यातलं रहस्य तुझं पहिल्याच दिवशी सांगून मोकळा होतो बाबा तुमच्या कारण आमचं आव्हान एकच आहे की आम्ही हे सगळं जे करतो ते तुमच्यासाठी करतो एवढे उत्तम निर्माते आहेत आमचे उत्तम टीम आहे आमची जे आमच्या पाठी कायम उभे आहेत तर एवढीच एक प्रार्थना आहे किंवा एवढीच एक की तुम्ही या नाटक बघा आमचं हे वेगळा विषय आहे तुमच्यासाठी आम्ही आहोत तुमच्यामुळे आम्ही आहोत त्यामुळे तुम्ही आलात तर आम्हाला खूप आनंद होईल हे नाटक बघून घरी जाताना तुम्हाला असं वाटणार नाही की आपण पाचशे रुपयाचं तिकीट काढून पैसे वाया घालवले कारण तुम्हाला एक समाधान मिळेल आणि काहीतरी घेऊन तुम्ही घरी जाल हे नाटक तुम्ही घरी गेल्यावर पण थोडा वेळ तुमच्या स्मरणात राहील याची आम्ही गॅरंटी देतो तुला काय वाटत नाही तुम्ही कुठेही नक्की या बघायला नाही हेच म्हणणं तुमचं जे म्हणणं आहे तेच माझं म्हणणं आहे तुमच्या घराजवळ जे जे कुठलं थिएटर असेल नाटकाचं इथे या बघा तो एक्सपिरियन्स घ्या त्या नाटकाचा हो हो यंग हे नाटक खूप बघायला पाहिजे काहीतल्या बऱ्याचशा मुली मला दिसत आहेत अजून ठरायचं तर ते सगळं आज नाटक बघून सगळे खुश झालेले आम्ही सात जन्म हाच नवरा असेच राहणार आहे